नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमी मध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण सायन्स पार्ट मधलं केमिस्ट्री मधले एक बॉन्ड फॉर्मेशन त्यातला एक टाईप बघणार आहे. म्हणजे काय, तर Covalent bond कसा तयार होतो मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. बघा, लक्ष द्या. Covalent bond म्हणजे काय? A chemical bond formed by sharing one or more electrons. A chemical bond formed by sharing one or more electrons between two atoms, then it is called covalent bond. For example, example वर मी तुम्हाला सांगून देते. इथं मी तुम्हाला मिथेनचं स्ट्रक्चर दिलेलं आहे. म्हणजे काय की कार्बन मध्ये लिहिले आणि बाजूला चार हायड्रोजनचे बॉन्ड दाखवले. कार्बनची व्हॅलेन्सी किती आहे? चार. हायड्रोजनची किती आहे? एक. म्हणजे काय की कार्बननी चार इलेक्ट्रॉन प्रत्येक एका हायड्रोजन बरोबर काय केले? शेअर केले. हायड्रोजनची एक आणि कार्बनची चार. कार्बननी चार इलेक्ट्रॉन शेअर केलेत आणि प्रत्येक एका हायड्रोजननी एक एक इलेक्ट्रॉन शेअर केलेत. शेअरिंग झालं म्हणजेच काय झाला? Covalent bond. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे आयोनिक बॉन्ड.